नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. एक सप्टेंबर रोजी जालना येथील लाठीचार्ज संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होता. म्हणजेच आंतरवाली सराटीमध्ये manoj jarange हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसले होते आणि तिथे तमाम मराठा समाजातील लोक हे सुद्धा manoj जरांगेंसोबत बसलेले होते. एक सप्टेंबरला manoj jarange यांची प्रकृती खराब झाली आणि त्यांना उपचारासाठी घेऊन जात असताना पोलीस तिथं आले आणि तिथं गोंधळ झाला आणि त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये अनेक आंदोलन जखमी झाले आहेत. खरं तर जालन्याचे पोलीस अधीक्षक असं म्हणतात की तिथं पोलीस आणि आंदोलक आमनेसामने होते, त्यांच्याकडून दगडफेक झाली आणि नंतर लाठीचार्ज करण्यात आला. दोघं मिक्स होते. नेमकं कुणी काय ॲक्शन घेतली याबद्दल व्हिडिओमध्ये आम्हाला कळेल असं जालन्याचे एस पी म्हणतात. तर दुसरीकडं मराठा आरक्षणाच्या विरोधात सुरुवातीपासून असणारे सदावर्ते हे म्हणतात की अगोदर मराठ्यांनी दगडफेक केली आणि त्याच्यानंतर पोलीस जे आहेत ते जखमी झालेत आणि मग आंदोलकांची चकमक झाली, पोलिसांची लाठीचार्ज ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये आंदोलकसुद्धा जखमी झालेले आहेत. हे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मात्र या सगळ्या प्रकारामध्ये लाठीचार्ज कोणाच्या आदेशावरून करण्यात आला का लाठीचार्जच्या अगोदर दगडफेक झाली होती आणि दगडफेक झाल्यानंतर पुन्हा लाठीचार्ज करण्यात आला की विनाकारण पोलिसांनी लाठीचार्ज केला, या प्रश्नांची उत्तरं किंवा मग हे कोडं अद्यापपर्यंत उलगडलेलं नाही. या प्रश्नाची उत्तरं मिळालेली नाहीत. हा सगळा प्रकार जो आहे तो अद्यापर्यंत गूढ आहे. गेल्या चार महिन्यांपासून या प्रश्नाची उत्तरं मिळालेली नाहीत. मात्र मागच्या दोन दिवसांपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. बाबुराव वाळेकर असं त्या तरुणाचं नाव आहे. सदरील व्यक्ती manoj jarange यांचा सहकारी आहे गेल्या दहा बारा वर्षांपासूनचा. शिवबा संघटनेमध्ये हे सगळे सोबत होते. कोपर्डीच्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांना मारहाण त्यांनी प या बाबुराव वाळेकर आणि त्यांच्या दोन तीन साथीदारांनी केली होती आणि त्याच प्रकरणामुळे त्यांना सहा वर्षाची जे आहे ते शिक्षा न्यायालयाने ठोठावलेली आहे. आणि दोन दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये बाबुराव वाळेकर या व्यक्तीनं सांगितलेलं आहे की आंतरवाली सराटीमध्ये जो काही लाठीचार्ज झाला किंवा मग जी काही दगडफेक झाली ती दगडफेक राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पूर्व आरोग्यमंत्री rajesh tope यांच्या सांगण्यावरून झाली, अशा प्रकारचा धक्कादायक दावा सदरील व्यक्तीने केला आहे. आणि या सगळ्या गोष्टीनंतर बाबुराव वाळेकरांना पोलिसांनी रात्री ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. त्यांच्याकडून चौकशी किंवा मग अहवाल रेकॉर्ड तयार करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची प्राथमिक माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. खरं तर बाबुराव वाळेकर या व्यक्तीनं धक्कादायक माहिती दिलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. कोपर्डीच्या प्रकरणामध्ये आरोपींना मारहाण झाली आणि त्याच्यानंतर आम्हाला जेल झाली, आमच्या कुटुंब उघड्यावर आलं, आमच्याकडं कुठल्याही समाजातील व्यक्तीनं पाहिलं नाही, अशा प्रकारची जी आहे ते दुःख तो खंत तरुण व्यक्त करत होता. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की जो आंतरवाली सराटीमध्ये हल्ला झाला, दगडफेक झाली, ती rajesh tope यांच्या सांगण्यावरून झाली. किरण तारक यांच्या घरी बैठक झाली होती आणि त्या बैठकीनंतर जे आहे ते दगडफेक करण्यात आली, असा धक्कादायक खुलासा दावा जो आहे तो त्या तरुणाने केलेला आहे. किरण तारक हे विद्यमान सरपंच पांडुरंग तारक यांचे चुलते आहेत आणि पांडुरंग तारक हे manoj jarange यांचे फार निकटवर्ती आहेत, जवळचे संबंध आहेत त्यांचे पांडुरंग तारक आणि manoj jarange यांची. ते कधी कधी एकाच गाडीवरून दोघंही चक्कर मारत असतात, अशा प्रकारचे हे आपण पाहिलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अंतरवाली सराटीमधून घडलेल्या आहेत. काय नेमकं प्रकरण घडलेलं आहे हा सगळ्यात मोठा सवाल आता उभा राहिलेला आहे. पोलिसांनी या सगळ्या घटनेचा तपास करणं गरजेचं आहे. अनेक आंदोलनकर्ते या लाठीचार्जमध्ये जखमी झालेले आहेत, त्याचबरोबर पोलीससुद्धा जखमी झालेले आहेत. त्या सगळ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. जे कोणी आंदोलन करते किंवा मग जे कोणी दगडफेक करणारी तरुण लोकं आहेत त्यांच्यावर कारवाई होणार की नाही असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खरं तर काय नेमका उद्देश होता, जर खरंच राजेश टोपे यांनी सांगितलं असेल आणि त्यांच्या सांगण्यावरून जर अशा प्रकारची दगडफेक आणि भ्याड हल्ला होत असेल, त्यामध्ये काही पोलीस आणि आंदोलनकर्ते, निष्पाप आंदोलनकर्ते सुद्धा आणि निष्पाप पोलीससुद्धा जखमी होणार असतील तर त्यांच्यावर कारवाई होणार की नाही असा सवाल उपस्थित होतोय. राजेश टोपे यांनी खरंच सांगितलं होतं का, खरंच किरण तारक यांच्या घरी बैठक झाली होती का, याचा सगळ्या गोष्टींचा जो आहे तो तपास होणं गरजेचं आहे. जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि हा सगळा प्रकार जर शिजला होता तर manoj jarange यांना कसं काय माहीत नाही, आणि जर माहीत असेल तरीसुद्धा त्यांनी सांगितलं नाही का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. या सगळ्या प्रकरणामध्ये manoj jarange सामील आहेत का असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. मात्र पोलिसांनी कसून तपास करणं गरजेचं आहे. जे कोणी दोषी या प्रकरणामध्ये आहेत, मग वाळेकर खोटं बोलतायत का, ज्या व्यक्तीनं म्हणजे खुलासा केला आहे, दावा केला आहे की राजेश टोपे यांच्या सांगण्यावरून जो आहे तो अंतरवाली सराटीमध्ये हल्ला झाला, दगडफेक झाली आणि त्यानंतर लाठीचार्ज झाला, हे सगळं खरं आहे का, सत्य आहे का, या सगळ्या गोष्टीचाही तपास करणं गरजेचं आहे. जर सदरील व्यक्ती वाळेकर खोटं बोलत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे आणि जर तो सत्य बोलत असेल तर त्या दोषींवर ज्यांनी हल्ला केला, दगडफेक केली, त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. कारण एखादं आंदोलन अशा प्रकारे उभा करण्यासाठी लाठीचार्ज केला जात असेल तर ही अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासणारी गोष्ट आहे. जरांगेंचं आंदोलन याचमुळे मोठं झालंय का असा सवाल आता उपस्थित होतोय. त्यामुळे पोलिसांनी कसून तपास करणं गरजेचं आहे. आणि जरी या सगळ्या गोष्टी खरंच घडलेल्या असतील तर जे जे दोषी असतील त्या त्या सर्वांवर कारवाई होणं गरजेचं आहे असं marathi महाराष्ट्राचं म्हणणं आहे आणि तमाम महाराष्ट्रातील लोकांचं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे हा सगळा प्रकार काय नेमका घडलेला होता तो पोलिसांनी तपास करून पूर्णपणे पारदर्शक जनतेसमोर आणावा अशा प्रकारचं आवाहन marathi महाराष्ट्रसुद्धा करत आहे.